नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणच्या आपल्याला पावत्या मिळालेल्या आहेत. बघा, मानवत या ठिकाणी कापसाचे बाजारभाव थोडेसे वाढलेले दिसत आहेत, तरी शेतकरी मित्रांनी टप्प्याटप्प्याने कापूस विक्रीस आणावा. चला तर मग आपण कापसाला काय दर मिळाले बघूया. चला व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी बघा शेतकरी मित्रांनो, सुपर क्वालिटी कापूस दर आहे आठ हजार चाळीस रुपये क्विंटल आणि रेंटच कापूस दर आहे सात हजार आठशे रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती मानवत या ठिकाणी आलेली. बघा शेतकरी मित्रांनो, सुपर क्वालिटी कापूस दर मिळते आठ हजार चाळीस रुपये क्विंटल. तसेच मानवत या ठिकाणीच पुढील पावती आठ हजार साठ रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती आठ हजार साठ रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी बघा शेतकरी मित्रांनो, सुपर क्वालिटी कापूस दर आहे आठ हजार पंचावन्न रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती मानवत या ठिकाणीच आठ हजार पंचवीस रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार नऊशे साठ रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी रेंटच कापूस दर आहे सात हजार सातशे पन पन्नास रुपये क्विंटल.